स्वराज्य संकल्पक शहाजी राजे महाराज भोसले यांची 430वी जयंती महोत्सव 2024 श्री क्षेत्र वेरूळ येथे 18 मार्च रोजी मोठ्या उत्साहात द्विदिवसीय सोहळ्याने साजरी करण्यात येणार आहे. भव्य दिव्य असं स्वराज्य संकल्पक शहाजी राजे महाराजांचं स्मारक आज दिमाखात उभं आहे. राष्ट्रनिर्मितीची प्रेरणा देणाऱ्या या भूमीमध्ये प्रत्येक वर्षी 18 मार्च रोजी जयंती महोत्सव साजरा होत असतो. याही वर्षी 18 मार्च रोजी भव्य दिव्य असा महोत्सव महाराष्ट्रातील शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या प्रसंगी छत्रपती शिवरायांच्या सोबत जे पराक्रमी सरदार स्वराज्य निर्मितीसाठी लढले, ज्या पराक्रमी योद्ध्यांनी बलिदान दिले, अशा योद्ध्यांच्या मूळ घराण्यातील वंशज या जयंती महोत्सव प्रसंगी निमंत्रित केलेले आहेत आणि या प्रमुख घराण्यांच्या वंशजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक सुद्धा यावेळी काढण्यात येणार आहे. याबरोबरच 17 मार्च रोजी सायंकाळी दीपोत्सव तर 18 मार्च रोजी मिरवणूक आणि अभिवादनासह मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न होणार आहे. 17 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता 4030 दिव्यांचा दीपोत्सव आणि 18 मार्च रोजी सकाळी 9 ते 11 वाजेदरम्यान सरदार घराण्यांचे वंशज मिरवणूक, 11 वाजता अभिवादन आणि 11:30 ते दुपारी 2 वाजेदरम्यान मान्यवरांचे पूजन तथा मनोगत आणि व्याख्यान तसेच मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन जयंती महोत्सव समिती वेरूळ तथा स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले प्रतिष्ठान यांच्या वतीनं राजेंद्र पवार यांनी केलंय. यावेळी संतोष माने, शंकर अधाने, जगन्नाथ खोसरे, प्रकाश मिसाळ, राजू चव्हाण, गणेश आधाणे, अनिल चव्हाण, नरेंद्र सिंग सालुखे, LG Gaikwad, Anil Misal, Mahesh Ubale यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.